या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिरातील पावित्र्याबाबत नागरिकांच्यातून संताप व्यक्त केला जातोय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी राज्यातील भाविकांसह आजूबाजूला असलेल्या कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातील तुळजाभवानीचे भक्त मोठ्या संख्येने येत असतात. देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या मुख्य मंदिर प्रवेशद्वारावर मेटल डिटेक्टर्स लावण्यात आले. या ठिकाणी सुरक्षा रक्षकांकडून मंदिरात प्रवेश करणाऱ्या भाविकांची कसून तपासणी केली जाते. या ठिकाणी तंबाखू, गुटखा, मावा व अन्य ज्वलनशील पदार्थ घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली. असं असतानाही धर्मदर्शन, मुखदर्शन घेणाऱ्या दर्शनरांग असो, मंदिरातील प्रदक्षिणा मार्ग असो वा मंदिर परिसरात असलेले छोटे मोठे मंदिर परिसरात व्यसनाधीन व्यक्तींकडून परिसर अस्वच्छ करण्याची संधी सोडली जात नाही. यांच्यावर कडक कारवाई होत नसल्यानं परिसरातील काही भाग अस्वच्छतेचा भाग बनला. तुळजाभवानी मातेच्या दर्शनानंतर बाहेर जाण्याच्या मार्गावर असलेल्या अन्नपूर्णा देवी मंदिर परिसराला जाणाऱ्या दुतर्फा भिंतीवर गुटखा खाऊन पिचकारी मारण्याचं दृश्य पाहून भाविकांच्यातून संतापाची भावना उमटते. मंदिराचं पावित्र्य नष्ट होतंय. बाहेरून येणाऱ्या भाविकांचं मंदिर परिसरातील अनेक पुजाऱ्यांकडून असे प्रकार होत असल्याची तक्रार भाविकांच्यातून व्यक्त केली जाते.
काय झालं? काय झालं? फोटो कशाला काढलाय? शूटिंग काढायला. हे काय आहे? हे काय? नाही नाही, अक्कल पाहिजे की ते चुकलेला ना, चुकलेला ना अक्कल पाहिजे की. मग तुमचा काय संबंध आहे? तुमचा काय संबंध आहे? हा, फोटो काढलेला आहे. फोटो काढला काय? तुझं काढलं का मी? चांगला बोलला तर चांगला बोलालो. हे का पद्धत आहे हे?
चला माऊली, चला.
हा? हा?
इथं बसतोय, तुम्हाला कळत नाही का? इथं सगळं चुकतंय.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.